सुटला गड क्रमांक या मैदानातील शेवटी 21 सुटला. एक बाहेर गेला, त्याच्या मागणं दुसरा गेला. इकडं 7 जण पळत आहेत, 5 जणांच्या आत लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? इथं प्रत्येक जण जिंकण्यासाठी आलाय. पलीकडे बनवलीकरांचा सूर्या पळतोय. अतिशय सुंदर. आणि परत एकदा मी अजून संपलो नाही आणि संपणाऱ्यातला मी नाही हे परत एकदा सिद्ध करून दाखवलं.
पंच गट क्रमांक 21 चा निकाल, 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मानकेश्वर वैष्णवी राजेवाले उंडाळे कापील ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.